एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. पण मात्र नवरा संध्याकाळी कामानिमित्त एका दुसऱ्या गावामध्ये जायचा, बाहेरगावी असायचा. पण मात्र त्या घरामध्ये राहणारी जी विवाहित महिला होती ती घरी एकटी असायची आणि त्या ठिकाणी मध्यरात्र झाल्यानंतर त्या परिसरामध्ये एक पोलीस यायचा आणि त्या विवाहित महिलेच्या घरामध्ये घुसायचा. आणि मागच्या अनेक महिन्यांपासून अशाच पद्धतीनं हा संपूर्ण प्रकार चालू होता. याची कोणालाही काही खानोखबर नव्हती. पण जेव्हा या संपूर्ण प्रकरणाची माहिती गावकऱ्यांना समजली तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील जे गोरखपूर आहे, गोरखपूर जिल्ह्यातलं जे गाव आहे याच गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी राहणारी एक महिला आहे, तिचा नवरा काही कामानिमित्त दुसऱ्या ठिकाणी राहत नव्हता. घरामध्ये ती महिला एकटीच असायची. आता घरामध्ये एकटीच असताना त्या ठिकाणी मध्यरात्री झाली की तिला भेटायला तिचा प्रियकर जो पोलीस होता तो यायचा. पण नेमकं त्या पोलिसासोबत या विवाहित महिलेची ओळख कशी झाली होती, काय झाली होती, तर या संपूर्ण गोष्टीला सुरुवात होते काही महिन्यांअगोदर. एक दिवस अचानक अशा पद्धतीनं ती जी महिला होती त्या ठिकाणी राहणारी, तिला काहीतरी अडचण आली होती, कोणीतरी तिला शिवीगाळ केली होती, म्हणजे भांडणं लागले होते, म्हणून तिनं 112 नंबरवर फोन केला होता आणि पोलिसांची मदत घेतली होती. जेव्हा तिनं 112 नंबरवर फोन केला तेव्हा तिच्या मदतीला एक कॉन्स्टेबल आला आणि त्या पोलीस कॉन्स्टेबलचं नाव होतं केसरी नंदन. केसरी नंदन नावाचा कॉन्स्टेबल त्या महिलेच्या मदतीला आला आणि तिचा जो काही वाद विवाद झालेला आहे तो त्यांना मिटवला. आता तो मिटवल्यानंतर तो जो कॉन्स्टेबल आहे त्या कॉन्स्टेबलचा नंबर त्या महिलेनं घेतला आणि त्या महिलेचा नंबर त्याला दिला. अशा पद्धतीने या दोघांनी नंबरची अदलाबदली केली. या दोघांचं फोनवर बोलणं सुरू झालं. मग बोलणं सुरू झाल्यानंतर यांचं एकमेकांना भेटणं सुरू झालं, बोलणं सुरू झालं आणि मग कुठं भेटायचं, काय भेटायचं म्हणून जेव्हा जेव्हा त्या महिलेचा नवरा घरी नसायचा तेव्हा तेव्हा ती विवाहित महिला त्या पोलीस कॉन्स्टेबलला घरामध्येच बोलवायची. आणि जेव्हा मध्यरात्र व्हायची, गावातले सगळे लोक सामसूम झोपायचे, तेव्हा तो पोलीस सिव्हिल ड्रेसमध्ये तिच्या घरी यायचा, घरामध्ये घुसायचा आणि सकाळ व्हायच्या अगोदर त्या ठिकाणावर निघून जायचा. अशा पद्धतीचा हा प्रकार मागच्या काही महिन्यांपासून चालू होता. मग हे सगळं सातत्यानं चालू असल्यानंतर ती महिला आता त्या ठिकाणी त्याच पद्धतीनं वागत होती, कोणाला याची माहिती मिळू दिली नाही. पण मात्र एक दिवस त्या महिलेचं आणि तिच्या दिराचे दोघा जणांचे भांडणं लागले. आता भांडणं एवढे लागले की यामध्ये मोठा वाद निर्माण झाला. मग मोठा वाद निर्माण झाल्यामुळं त्या महिलेनं तिचा जो प्रियकर कॉन्स्टेबल आहे त्याला घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि तिच्या दिरावर नको ते आरोप लावले.
तो कॉन्स्टेबल घटनास्थळी आला, त्या धीराला ताब्यात घेतलं, त्याच्यावर ज्या पद्धतीने तक्रार दाखल केली त्याच्या आधारे त्याला अटक केली आणि त्याला 2-3 दिवस जेलमध्ये सुद्धा ठेवलं. मग जेलमध्ये ठेवल्यानंतर तो जो तिचा धीर आहे तो विचार करू लागला की त्यानं फक्त शिवीगाळ केली, जास्त काही धमक्या दिल्या नाही, हे दिलं नाही, तरीसुद्धा पोलिसांनी त्याला अटक केली, आतमध्ये टाकलं आहे. मग त्याची सुटका झाल्यानंतर तो सगळा विचार करू लागला. मग त्याला समजलं की त्या कॉन्स्टेबलचं आणि त्याच्या वहिनीचं काहीतरी लफडं सुरू आहे, या दोघांमध्ये काहीतरी गोंधळ आहे. असं जेव्हा त्याला समजलं तेव्हा त्यानं त्या दोघांवरही लक्ष ठेवण्याचं काम केलं. मग लक्ष ठेवत असताना तो रात्र रात्र जागायचा, कोणी येतंय का कोणी जातंय का बघायचा. पण मात्र एक दिवस तारीख आली 8 जुलै 2024ची. 8 जुलै 2024ला तो कॉन्स्टेबल सिव्हिल ड्रेसमध्ये पुन्हा एकदा त्या महिलेच्या घरामध्ये घुसला आणि त्या धीरानं त्या कॉन्स्टेबलला लपून पाहिलं. जसं घुसल्यानंतर त्यानं पाहिलं, धीरानं त्या रूमचा बाहेरून दरवाजा लावला आणि गावकऱ्यांना बोलवलं, आजूबाजूच्या लोकांना बोलवलं आणि दाराबाहेर उभा राहिले. घरामध्ये चोर घुसलाय, चोर घुसलाय म्हणून आरडाओरड केली. आता आरडाओरड केल्यानंतर त्या कॉन्स्टेबलला दार उघडून बाहेर काढलं आणि बाहेर काढल्यानंतर गावकऱ्यांनी बेदम हाणलं. आता बेदम हाणल्यानंतर त्यानं त्याची ओळख सांगण्याचा प्रयत्न केला, कारण की त्यांनी जर ओळख सांगितली नसती तर गावकरी चोर म्हणून त्याला जोरदारपणे हाणत होते. जेव्हा त्यानं ओळख सांगितली तेव्हा गावकऱ्यांनी त्याला सोडलं. पण मात्र या घटनेची माहिती त्या ठिकाणचे जे SSP आहेत डॉक्टर गौरव ग्रोवर यांना मिळाली आणि यांना मिळाल्यानंतर एका कॉन्स्टेबलनं कशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं एका तरुणाला ताब्यात घेतलं होतं, त्याला अटकसुद्धा केली होती आणि तो कशा पद्धतीने त्या महिलेला भेटत होता या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतल्यानंतर तो जो कॉन्स्टेबल आहे त्या कॉन्स्टेबलला निलंबित केलं आहे, त्याच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई सुरू आहे. अशा पद्धतीचं प्रकरण या ठिकाणी घडलेलं आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या गोष्टीवरून लक्षात आलं असेल. एकंदरीत ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.